रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली पोलीसांचा मोठा पराक्रम! छत्तीस पॉईंट पंच्याहत्तर लाख किमतीचे एकशे सत्तेचाळीस गहाण मोबाईल, सहा लाखाचे सोन्याचे गंठण परत मिळवले. सांगली जिल्हा पोलीस दलाने नागरिकांचा विश्वास पुन्हा एकदा जिंकला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या कार्यक्षम पथकांनी मिळून तब्बल छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार किमतीचे एकशे सत्तेचाळीस महागडे मोबाईल फोन शोधून काढले आहेत. या कारवाईत सायबर पोलीस ठाणे तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि अंमलदार यांचा सहभाग होता.
ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सायबर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली बोबडे यांच्या नेतृत्वात पार पडली. पथकातील अंमलदार police head constable Satish Aldar, Karan Pardeshi, Rekha Koli, Rupali Pawar, Vivek Salunkhe, Ajay Patole, Imran Mahalkar, Vijay Patankar, captain Gundwade, Shantabai Koli, Abhijit Patil, Ajay Bendre, Deepali Netke आणि जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यातील अधिकारी यांनी अथक प्रयत्न करत ही कामगिरी साध्य केली. सायबर पोलीस पथकाने गहाळ मोबाईलची तांत्रिक माहिती प्राप्त करून सखोल तपास केला आणि नागरिकांचे गहाळ मोबाईल परत मिळवले. हे सर्व मोबाईल लवकरच संबंधित नागरिकांना पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात येणार आहेत. दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाण्याने फसवणूक प्रकरणातील सहा लाख किमतीचे पाच तोळ्याचे सोन्याचे गंठण शोधून काढून तक्रारदाराला परत दिले आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पवार आणि कांचन यांनी केली. सांगली जिल्हा पोलिसांचे हे यश नागरिकांमध्ये पोलिसांबद्दलचा विश्वास अधिक दृढ करणारं ठरलं असून अशी कारवाई पुढेही नियमितपणे सुरू राहणार असल्याची माहिती सायबर पोलीस ठाण्याकडून देण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.